तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरात एका 26 वर्षीय महिलेवर दोघा नराधमांनी अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गणेश प्रजापती हल्ली मुक्काम घारगाव तालुका संगमनेर आणि सैफुल्ला शेख राहणार नारायणगाव तालुका जुन्नर या दोघा नराधमांविरोधात घारगाव पोलीस ठाण्यात बलात्कारासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. गणेश प्रजापती याचं घारगाव जवळील अकलापूर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणीपुरीचं दुकान आहे. संबंधित पीडित महिला आणि पाणीपुरीवाल्याची ओळख होती. या पाणीपुरीवाल्यानं घरी साफसफाई करण्यासाठी या पीडित महिलेला नेलं. त्याच ठिकाणी महिलेशी अश्लील चाळे करून तिच्यावर वारंवार अत्याचार केला असा आरोप या पीडित महिलेनं केलाय. 15 सप्टेंबर 2025ला सायंकाळी 7च्या सुमारास भोलेशंकर नावाच्या पाणीपुरीच्या दुकानावरती ही महिला आली होती. त्यानंतर आरोपीनं त्याचा जोडीदार यालाही तो राहत असलेल्या घराकडे बोलावून घेतलं. तिथं या दोघा नराधमांनी या पीडितेवर आळीपाळीनं बलात्कार केला. या पाणीपुरीवाल्याचा जोडीदार असलेला बेकरीवाला सैफुल्ला शेख यालाही त्यांनी घरी बोलावून या महिलेवर अत्याचार करण्यास सांगितलं. त्यानंतर ही महिला आपल्या भावासमवेत घरी गेली आणि घरच्यांना हा प्रकार सांगितल्यानंतर काही सामाजिक संघटनांनी यात हस्तक्षेप करत गुन्हा दाखल केला.
आपल्याकडे घारगाव या ठिकाणी घारगाव स्टँडवरच्या छत्रपती शिवाजी महाराज संकुल अर्थातच मुंडे कॉम्प्लेक्स नावाने परिचित असणाऱ्या एका बिल्डिंगमध्ये हिंदू आदिवासी समाजातल्या एका महिलेवर 15 तारखेला एका जिहादी मानसिकतेच्या मुस्लिम व्यक्तीनी आणि पाणीपुरीचा ठेला चालवणाऱ्या एका गणेश प्रजापतीच्या नावाच्या एका व्यक्तीनी एका महिलेवर बलात्कार केलेला आहे. 15 दिवस झाले या सगळ्या घटनेचा तपास हिंदुत्ववादी संघटना, सकल हिंदू समाज, त्यामध्ये आदिवासी समाजातील एकलव्य संघटना अशा सर्व संघटनांचा सहभाग यामध्ये होता. आज 15 दिवसांनंतर या महिलेचा शोध लागलेला आहे. गेल्या वर्षी पण असा सेम प्रकार घारगाव स्टँडवरच्या त्याच बिल्डिंगमध्ये, त्याच मुंडे कॉम्प्लेक्समध्ये, त्याच छत्रपती शिवाजी महाराज संकुलमध्ये झालेला आहे.
त्या तपासातले आरोपी आत्ताच कुठेतरी जेलमध्ये गेलेत, नाही तर हा दुसरा प्रकार झालेला आहे. याच्यातून आम्हाला संपूर्ण हिंदुत्वादी संघटना आणि सकल हिंदू समाजाला हेच सांगायचं आहे, संपूर्ण गावातल्या नागरिकांना, इथल्या पोलीस प्रशासनाला आणि ते इथल्या राजकीय नेत्यांना आम्हाला हेच सांगायचं आहे का आपण ह्या सगळ्यांनी ह्या घडणाऱ्या प्रकारावर लक्ष घातलं पाहिजे. आपल्याकडे घारगावसारख्या छोट्याशा ठिकाणी जर एकाच वर्षात दोन दोन महिला जर ह्या जिहाद्यांच्या शिकार होत असतील तर याच्यासाठी कुठंतरी तुम्ही आवर घाला. नाही आवर घालता आला तुम्हाला तर आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि सकल हिंदू समाज येणाऱ्या काळात आदिवासी संघटना असे सर्व पूर्ण समाजाचे लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करू. या महिलेसोबतचा झालेला प्रकार इतका भयंकर आणि हृदयविदारक आहे का काल जेव्हा त्या महिलेला आम्ही आयडेंटिफाय केलं, त्या महिलेसोबत झालेला प्रकार बघितला, रूम साफ करण्याच्या नावाखाली तिला तो ताज बेकरीवाला एक जिहादी सैफुल्ला शेख ह्या नावाचा व्यक्ती रूम साफ करण्याच्या नावाखाली घेऊन गेला. त्यामध्ये तो गणेश प्रजापती पण त्याच्यासोबत साथीदार होता. या दोघांनी रूम साफ करण्याच्या नावाने तिला नेलं आणि दोघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार आळीपाळीने केलेला आहे. या सगळ्या प्रकरणाचा छडा पोलीस प्रशासन लावेलच याचा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. पोलीस प्रशासनाला जर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा आणि समाजाचा कोणत्याही प्रकारचा यामध्ये जर सपोर्ट लागला तर आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहू. पण येणाऱ्या काळात हे असे प्रकार समाजात व्हायला नको.
की जे परप्रांतीय आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत. त्याच्यातला एक जो आहे तो राजस्थानी आहे. राजस्थानी आहे, त्या मुलाने तिला त्याच्या रूमवरती बोलवलं आणि त्याचं अत्याचार करून झालं. विदारक रूप असं आहे त्याचं दुसरं समोरचं की सांगतानाही वाईट वाटतं एक महिला म्हणून की त्या मुलीवरती परत त्याने त्याच्या मित्रालाही, शेख म्हणून आहे त्याला, सैफुल्ला शेख म्हणून, त्यालाही फोन करून अत्याचार करण्याला बोलवलं. खरंच खूप वाईट वाटतंय की अशी विकृती समाजात आहे. घारगाव ठिकाणी आपल्या आसपासच्या पंचक्रोशीत वारंवार ह्या घटना ऐकायला येत आहेत. पोलीस प्रशासन त्यांचा तपास लावतंय, योग्य ती कारवाई करणार तर आहेच, परंतु आज जर समाजात ह्या गोष्टी अशा एका वर्षात ही दुसरी वेळ वारंवार जर घडत असतील तर मग आपण काय करतोय? आपले जे पदाधिकारी आहेत किंवा समाजातले जे पुढारी लोक आहेत ते काय करतात? त्यांचं लक्ष नाहीये का ह्या गोष्टींकडे? समाजात आपल्या आया बहिणी सुखरूप आहेत का? की आपण फक्त कामापुरतं, मतांपुरतं, इतर गोष्टींपुरतंच बोलतोय. त्यांचं संरक्षण करणं, आज आपल्या हिंदू धर्माचं संरक्षण करणं आणि आपल्या हिंदू महिलांचं, आदिवासी महिलांचं संरक्षण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य मानावं आणि त्या पद्धतीने त्यांनी पुढची वाटचाल करावी आणि माझ्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा.
जवळजवळ तुम्हाला सांगतो, आमच्या बोट्यामध्येच 300 ते 400 हेक्टर जमीन आदिवासींना ही मोफत दान दिलेली आणि त्यावर आज आदिवासी समाज आजही उदरनिर्वाह करतोय. पण आज त्याच गावातले काही असतील किंवा इतर भागातले, पठार भागातले काही असतील, हे जे माजी नेते झालेले आहेत यांनी अक्षरशः आमच्या आदिवासी समाजावर दडपण आणण्याचं व प्रेशर आणण्याचा भरपूर प्रयत्न केला आणि आम्हाला त्या त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला. पण तरीसुद्धा आमचे रामा असतील किंवा योगेश भाऊ असतील, पूजाताई असतील, यांनी त्यांचा दबाव कुठल्याही प्रकारचा न जुगारता आज इथं काल रात्री केस दाखल केलेली आणि योग्य तो न्याय मिळेल या दृष्टीनं पोलिसांनी सुद्धा पोलीस प्रशासनाने सुद्धा पाऊल उचललेलं आहे. तर हे परप्रांतीय का एवढे गोड झाले का हो आपल्याला? माझा हा प्रश्न आहे आपल्या इथल्या जनतेला आणि इथल्या या नेत्यांना, हे जे पिपासू वृत्तीचे जे नेते आहेत या त्यांना, का खरोखर हे एवढे एवढे परप्रांतीय, त्यांचा पैसा एवढा गोड झाला का हो तुम्हाला? हा, आणि माझा पोलीस प्रशासनाला सुद्धा एक विनंती राहील का ह्या पिपासूंची खरोखर चौकशी करण्यात यावी.
पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 293/25, BNS कलम 64(1) तसेच ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत आणि सध्या आपण गुन्हा दाखल करून या आरोपींचा आपला शोध चालू आहे. तसेच या गुन्ह्याच्या अनुषंगाने सुद्धा आपला तपास चालू आहे.
एका महिलेवर दोघा नराधमांनी अत्याचार केल्यामुळे घारगावमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.